Live 24 तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
आणि तेच कागलमध्ये सुद्धा राजे समरजित घाटगे यांनी विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून आयोजन आपल्याला केलेलं आहे. कार्यक्रम सुंदर आहे, सुंदर कार्यक्रम आहे. अगदी प्रभू रामाच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंत सगळं आपल्याला असं समोर पिक्चर जसं आहे तसं हा आपल्याला संच इथं समोर आहे. आणि आज जरी आपण 22 तारखेपर्यंत जरी अयोध्येला जाता येत नसलं तरी काय चिंता करायची हरकत नाही. थोरल्या राजेसाहेबांनी इथं एक अयोध्या आपल्यासाठी निर्माण केलेली आहे. हे बघा ना, तुम्ही किती भाग्यवान आहे बघा. आम्ही कमी नशीबवान आहे. आम्ही कागलमध्ये असतो तर आम्हाला इथं रोज इथं दर्शन घेता आलं असतं. किती सुंदर, आकर्षक आणि भव्य असं मंदिर कुठंच नाही आहे राम मंदिर. आम्ही शोधत होतो आता 22 तारखेला कुठल्या तर राम मंदिरात जाऊन आरती करायला, राम मंदिरच नाही. एक छोटा आहे ते मंगळवार पेठेत कुठंतरी आहे. आता सगळ्यांना जाग आली तिथं राम मंदिर आहे म्हणून, कोणाला माहिती नव्हतं. परंतु हे बघा तुमच्यासाठी किती म्हणजे दूरदृष्टी असणारे ते राजे होते की भविष्यात अयोध्येला होईल नाही होईल हे आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये शंका असताना त्याने आपल्यासाठी एक सुंदर, आकर्षक, देखणं, टुमदार आणि मकराना मार्बल, म्हणजे धाडस सुद्धा कोण करणार नाही आज मार्बल हे विकत घ्यायचा, हे मार्बल आहे ते, त्या मार्बलपासून हे मंदिर उभा केलं.
गावाकडच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.